वॉचिंग होती ना म्हणून ठेवलं होतं चालू. नितीन दादा बोला, कशात तुम्ही? रात्री पण काय झालं माहीत नाही, तसंच झालं असेल प्रॉब्लेम, दिसत नव्हतं आणि पाणी पण आलेलं. हो दादा, तुम्ही पण या त्यांच्या लाईव्हला, पूर्वी त्यांच्या. आज सुट्टी आहे ना, संडे आहे ना. ताईला सांगा. हो मला माहीत आहे, मी येणार आहे. मी येते. मला जॉईन करा नितीन दादा. नितीन ओके. हो हो, ते करतील. हो आवरून घे काम, मग बोलता येतं. कामात नाही बोलता येत. मी पण आता माझं थोडंसं आहे ते करून घेते. चालेल. चॅनलचं नाव काय आहे पूर्वीताई? हेच आहे ना? हो हो हो, हेच आहे चॅनल. नितीन दादा मी पण येते, बंद करते आता लाईव्ह, थोडा वेळ ठेवते. त्यांची लाईव्ह चालू होती तोपर्यंत मी माझं काम करून घेते. हो, पूर्वी स्वर्गे म्हणूनच आहे चॅनलचं नाव. ताईला कमेंट केली आहे पहा. हो हो, पूर्वीताई हा मी बघितली, ते पण बघतील, मला दिसत आहे. त्यांना पण दिसत असणार, माझ्या ह्याच्यात दिसत नाही आहे कमेंट. मी पण बंद करते आता, कमेंट दिसत नाही, एक तास झाला. Okay okay, bye bye bye. भेटू आपण 9:15ला, 9:15ला. Bye bye. Okay. Nitin दादा पण येतील लाईव्हला, ते सपोर्ट करतात सगळ्यांना. तोपर्यंत काम आवरून घे तुझं. बाय. हो दादा, मला आता ह्याच्यात दुसऱ्याच्यात मी बघते आहे, मला कमेंट दिसते आहे तुमची, तुम्हाला एकमेकांना दिसत असेल, मला नाही दिसत आहे.
नमस्कार संकेत दादा, मला कमेंट दिसत नाही, मी दुसऱ्या मोबाईलमधून बघत आहे. बोला संकेत दादा. दुसरा मोबाईल ऑन ठेवला आहे ना मी, त्याच्यातून दिसत आहे मला. नमस्कार दादा, मला दिसली नाही कमेंट, सॉरी. आता पण दिसत नाही आहे, मी चालू ठेवला आहे तरी पण. तुमचे प्राणी कसे आहेत संकेत दादा? बोलत आहे, बोला. पूर्वीताईंच्या लाईव्हवर जायचे आहे, त्यांना पण सपोर्ट करा पूर्वीताईंना, त्या पण रिटर्न करतील तुम्हाला संकेत दादा. आणि लाईव्हवर या त्यांच्या, आता लाईव्ह का चालू करणार आहेत 9:15ला. ताई तुमचा टॉप मोडवर असं. बिट्या काय झालं? कोणी मारामारी केली बाळी? दादा मी बघते आता. ताई तुमचा टॉप मोडवर असेल, मेसेज ऑन करा.